नांदेडमधील ही घटना अत्यंत हृदयद्रावक आणि प्रशासकीय व्यवस्थेवर संताप व्यक्त करणारी आहे. या बातमीचे गांभीर्य लक्षात घेऊन ती अधिक प्रभावी आणि स्पष्ट शब्दात खालीलप्रमाणे मांडता येईल. नांदेडमध्ये संतापाचा उद्रेक, न्याय मिळत नसल्याने दोन महिलांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. नांदेड शहरात आज न्यायासाठी चाललेला लढा अत्यंत टोकाच्या वळणावर पोहोचला. मयत सक्षम ताटे याच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्यांवर आणि या प्रकरणात दिरंगाई करणाऱ्या पोलिसांवर कारवाई व्हावी या मागणीसाठी आंचल मामिडवार आणि सक्षमची आई संगीता ताटे यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. नेमकं काय घडलं? प्रशासनाचा उंबरठा आणि अंगावर डिझेल. गेल्या अनेक दिवसांपासून न्यायासाठी दाद मागणाऱ्या या महिलांनी आज संयम गमावला. अंगावर डिझेल ओतून घेताच परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांशी झटापट. आत्मदहनाचा प्रयत्न होताच तैनात असलेल्या पोलिसांनी धाव घेतली. यावेळी आंदोलक महिला आणि पोलीस यांच्यात मोठी झटापट झाली, ज्यामुळे काही काळ परिसरात राडा सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. हृदयद्रावक आक्रोश. माझ्या मुलाला न्याय कधी मिळणार, असा टाहो फोडणाऱ्या मातेचा आक्रोश पाहून उपस्थितांचेही डोळे पाणावले होते. आंदोलकांचा मुख्य आरोप, सक्षम ताटे प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयास्पद असून दोषींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. जोपर्यंत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष थांबणार नाही. सद्यस्थिती. सध्या पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात आणली असून दोन्ही महिलांना सुरक्षित स्थानी हलवण्यात आले आहे. मात्र या घटनेमुळे नांदेडमध्ये संतापाची लाट पसरली असून न्याय देण्यास उशीर म्हणजे न्याय नाकारणे होय, ही भावना जनसामान्यांमध्ये उमटत आहे.